नमस्कार, तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Pen नगरपालिकेच्या वतीने माजी सैनिक यांचा सन्मान करण्यात आला. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी तालुक्यातील माजी सैनिक यांचा सन्मान करण्यात आला. पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय जीवन पाटील साहेब व त्यांचे कर्मचारी यांच्या वतीने सर्व माजी सैनिकांचे स्वागत करण्यात आले. सैनिकांचे कार्य पाहून, देशसेवा पाहून तालुक्यामधले जे सर्व माजी सैनिक होते त्यांचं आज 15 ऑगस्ट दिनी नगरपालिकेच्या वतीने सन्मान व शाल देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले.
सूचनेनंतर सर्व आपले माजी सैनिक एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, याबद्दल मी खरोखर सर्वांचं धन्यवाद, आभार मानतो. आणि एवढंच सांगू इच्छितो, 2 मिनिटं घेतो फक्त, की आपण जे काही आता इथे आहोत, आपण सुखा समाधानाने रात्री झोपतो, तर हे केवळ आपल्या सीमेवर सैनिक आहेत. आपल्याला माहिती आहे, आपले शेजार प्रत्येक राष्ट्र, 2-3 राष्ट्र शत्रू राष्ट्र आहेत आणि आपण जे आरामात श्वास घेऊन राहतो ते केवळ सैनिकांमुळे. आणि आपल्या समोर आज जे आहेत त्यांनी
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.